औरंगजेबाचा मुलगा अकबर स्वतःच्या बापाविरुद्ध बंड करून महाराष्ट्रात आला होता. संपूर्ण हिंदुस्थानात औरंगजेबाशी टक्कर घेऊ शकेल असा एकच सिंह असा छावा होता, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. त्यामुळेच अक्षम अकबर शंभूराजांकडे मदतीच्या अपेक्षेने आला होता. जे अकबराला कळले ते मात्र राजगडावरील खुद्द संभाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळांना कधीच कळले. मंत्री महाराजांच्या जीवावर उठले होते. संभाजी महाराजांवर पन्हाळागडावर विष प्रयोग झाला होता. सं शंभूरायांच्या राजगडावरील मंत्र्यांचा यात सहभाग होता, पण सुदैवाने शंभूराजे यातून वाचले. त्यानंतर तर मंत्र्यांनी कहरच केला. शंभूराजे राजगडावर नाहीत आणि औरंगजेबाचा मुलगा अकबर महाराष्ट्रात आला ही संधी साधून राजगडावरील काही मंत्र्यांनी संभाजी महाराजांना ठार करण्याचा बेत आखला. त्यांनी तसे पत्र अकबराला पाठवले. या पत्रात त्यांनी शंभूराजांना बदनामी करून उल्लेख केला आणि काही खो खोट्या गोष्टी लिहिल्या. संभाजी राजांना जीवे मारण्याची विनंती केली. वेळ पडल्यास स्वराज्यातील काही भाग अकबराला देऊ असे या पत्रात कबूल करण्यात आले. अकबराला हे पत्र मिळाले, परंतु अकबर याकरता तयार झाले नाही. याची दोन कारणे होती. पहिले कारण म्हणजे संभाजी महाराज हा सिंहाचा छावा आहे आणि याच्या विरुद्ध कट करणे कट कारस्थान करणे म्हणजे अशक्यप्राय होते, हे अकबर जाणून होता. आणि दुसरे कारण म्हणजे शंभूराजे आपल्या इमानदारीची परीक्षा घेत आहेत असा संशय अकबराला आला. याचा परिणाम असा झाला की अकबराने आपली दोन माणसे कट कारस्थानांचे पत्र घेऊन पन्हाळगडावर पाठवली. ती माणसे म्हणजे सरदार मिर्झा यहुद्दीन आणि वकील अब्दुल हमीद. संभाजी महाराजांनी हे पत्र बघताच ओळखले. पत्रावरील मंत्र्यांची मोहर आणि मंत्र्यांचे हस्ताक्षर यावरूनही त्यांना ओळख पटली आणि ते पाहताक्षणी संभाजी महाराजांची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी लगेच मंत्र्यांना पकडण्याचे फरमान सोडले आणि स्वतः राजगडाच्या दिशेने कूच केली. जिवाजी हरी आणि संभाजी महाराज यांच्या आदेशावरून मुजुमदार अण्णाजी दत्तो, चिटणीस बाळाजी आणि आवजी आणि सोमाजी दत्तो आणि हिरोजी यांनी यांना पालीजवळ सुधागड येथे जे जेरबंद केले. मंत्र्यांच्या गिरफ्तारीचा संदेश मिळताच शंभूराजे पालीला सुधागडला पोहोचले आणि त्यांनी सर्व मंत्र्यांना हत्तीच्या पायाखाली देऊन देहांताची शिक्षा केली. तर रक्षक.